रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे. या वर्दळीच्या भर रस्त्यात महिलेने कॅबचा दरवाजा उघडल्याने रिक्षा आणि कारमध्ये धडक बसल्याचा प्रकार समोर आला आहे. एका कारच्या डॅशबोर्डवरील व्हिडिओमध्ये सारा प्रकार कैद झाला आहे. अशा परिस्थितीमध्येही ती महिला स्वतःची चूक मान्य न करता अत्यंत शांतपणे निघून गेली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर एका बाजूला ट्रॅफिक आहे तर दुसऱ्या बाजूला वाहनांची वर्दळ सुरू आहे. यावेळी ट्रॅफिकमध्ये असलेला कॅब ड्रायव्हर गाडी थांबवतो आणि आतमध्ये असलेली महिला बाहेर मागेपुढे पाहताच कॅबचं दार उघडते. अशावेळी मागून येणारी रिक्षा कॅबचं दार उघडल्यामुळे जोरदार धडकते. यामध्ये तुम्ही पाहू शकता, ही महिला काहीच झालं नाहीये याप्रमाणे तिथून निघून जाते. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. थर्ड I dude नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे.